मित्रांनो, स्थानिक वास्तव्याचा दाखला काढण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझरवर यायचे आहे. तुम्ही ही प्रोसेस सर्व मोबाईलवर सुद्धा करू शकता. क्रोम ब्राउझरवर आल्यावर तुम्हाला आपले सरकार असे सर्च करायचे आहे. आपले सरकार सर्च केल्यानंतर तुम्हाला एक नंबरला जी लिंक येईल त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर मी येथे क्लिक करत आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे पेज येईल. तर तुम्हाला न्यू युजर रजिस्टर here वर क्लिक करायचे आहे आणि ऑप्शन वनवर क्लिक करायचे आहे. तर आपण सर्वात प्रथम आपले अकाउंट क्रिएट करून घेणार आहे, त्यासाठी रजिस्टर करणार आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून तुमचा इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे दहा अंकी. तर मी माझे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केलेले आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून माझा मोबाईल नंबर इथे टाकत आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पीवर बटनावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक मेसेजमध्ये ओ टी पी येईल, तो सहा अंकी ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तर मला इथे सहा अंकी ओ टी पी आला आहे, तो मी ओ टी पी टाकलेला आहे आणि इथे तुम्हाला तुमची युजर नेम तयार करायची आहे. तर मी इथे माझे नाव, आडनाव आणि माझी जन्मतारीख अशा प्रकारचे युजर नेम टाकून चेक युजर नेम अवेलेबिलिटी यावर क्लिक करायचे आहे. तर अवेलेबल आहे. तर तुम्हाला त्यानंतर पासवर्ड तयार करायचा. पासवर्डचा फॉर्मॅट मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही पासवर्ड टाकून घेऊ शकता. तुमचे नाव, ॲट the rate आणि एक दोन तीन अशा प्रकारे तुम्हाला दोन्ही पासवर्ड सेम टाकायचे आहेत. पासवर्ड टाकल्यानंतर तुमचे फुल नेम विचारले आहे ते, तर तुम्हाला तुमचे फुल नेम टाकायचे आहे इंग्लिशमध्ये. इंग्लिशमध्ये तुम्हाला तुमचे फुल नेम टाकल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट केल्यानंतर मराठीमध्ये आपोआप तुमचे नाव येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे. तर मी येथे माझी डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करत आहे. डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केल्यानंतर तुमचे एज तेथे पुढच्या कॉलममध्ये आपोआप येऊन जाईल. डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केल्यानंतर त्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम तुमचे इयर सिलेक्ट करायचे आहे, त्यानंतर तुमचे मंथ आणि त्यानंतर त्यासाठी तुम्हाला डेट ऑफ बर्थ त्यानंतर तुमचे सिलेक्ट करायचे आहे. तर डेट ऑफ बर्थ मी माझी सिलेक्ट केलेली आहे आणि डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला चेक बॉक्सवर टिक करायचे आहे आणि रजिस्टर बटनावर क्लिक करायचे आहे. यातर तुम्ही तुमची सर्व सर्वात प्रथम पहिली स्टेप तयार झालेली आहे, पूर्ण झालेली आहे. तर तुम्ही रजिस्टर झालेले आहात. तर तुम्हाला तुमचे युजर नेम जे आपण टाकले ते इथे टाकायचे आहे. पासवर्ड जो तयार केला तो टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा कॅप्चा जो खाली शो केला आहे तो कॅप्चा टाकून डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून लॉग इन बटनावर क्लिक करायचे आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या तुमची पूर्ण याप्रमाणे पेज समोर येईल. याप्रमाणे याप्रमाणे तुमचे समोर पेज आल्यानंतर तुम्हाला इथे रेव्हेन्यू डिपार्टमेंटवर क्लिक करायचे आहे. रेव्हेन्यू डिपार्टमेंट लक्षात ठेवा. रेव्हेन्यू डिपार्टमेंट चेक केल्यानंतर त्यामध्ये तीन आहेत, तर तुम्हाला रेव्हेन्यू सर्व्हिसेसवर क्लिक करायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला टेम्पररी रेसिडेन्स सर्टिफिकेट या बटनावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचे आहे. क्लिक केल्यानंतर प्रोसीडवर क्लिक करायचे आहे. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आता या प्रकारचे पेज येईल. त्यामध्ये तुम्हाला सर्व्हिसेस लिस्टमध्ये सर्व्हिसेस लिस्टवर क्लिक करून तुम्हाला परत परत एकदा टेम्पररी रेसिडेन्स सर्टिफिकेट या बटनावर क्लिक करायचे आहे.
त्यानंतर तुम्हाला इथे डॉक्युमेंट शो केलेले आहेत, काय काय डॉक्युमेंट तुम्हाला पुराव्यासाठी लागणार आहेत. कंटिन्यू करायचे आहे. त्यामध्ये सर्टिफिकेट नेम येथे तीन सर्टिफिकेट आहेत, रहिवास प्रमाणपत्र, तात्पुरता रहिवास दाखला आणि स्थानिक वास्तव्य दाखला. तर आपल्याला काढायचा आहे स्थानिक वास्तव्याचा दाखला, जो रिक्षा बॅचच्यासाठी उपयोगी येतो. तर मी इथे श्री सिलेक्ट करून वडिलांचे नाव टाकलेले आहे. तुमचे नाव तिथे आपोआप शो होईल, कारण आपण रजिस्टर करताना तिथे तुमचे नाव पहिला टाकलेले होते. त्यानंतर वडिलांचे नाव टाकून ऑक्युपेशनला तुम्हाला इतर सिलेक्ट करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्डचा नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. तुम्ही इथे सध्याच्या ॲड्रेसवर किती वर्षापासून राहता ते तुम्हाला इथे टाकायचे आहे. कमीत कमी पंधरा वर्षाच्या पूर्वीचे तुम्हाला टाकायचे आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर तुमचा ॲप्लिकंटचा ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे, म्हणजे तुमच्या आधार कार्डवरचा किंवा तुम्ही जिथे स्थानिक पंधरा वर्षापासून राहता तिथे तुमचा ॲड्रेस इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे माझा ॲड्रेस टाकून घेत आहे, जसा की माझ्या आधार कार्डवर आहे आणि मी ॲड्रेस प्रूफला जोडणार आहे, तो ॲड्रेस मी इथे टाकून घेत आहे. पिनकोड तुम्हाला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे, नाहीतर रिजेक्शन होऊ शकते. यू आय डी म्हणजेच तुमचा परत एकदा इथे आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. यू आय डी क्रमांक म्हणजे आधार कार्ड क्रमांक होय. तर आधार कार्डचा नंबर टाकून तुम्ही येथे कधीपासून राहता ते टाकायचे आहे. तर मी येथे दोन हजारपासून टाकलेले आहे आणि इथे काय मिनिमम इथे सांगितलेलं आहे की पंधरा वर्ष, तर मी इथे टाकलेले आहे चोवीस वर्ष. तर हे अर्ज तुम्ही कोणासाठी करत आहात ते इथे तुम्हाला विचारले आहे. तर मी इथे स्वतःवर क्लिक करत आहे. तर इथे तुमचे नाव आपोआप येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर बर्थ डिटेल्सवर तुम्हाला हो करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला दहावी झाल्या का नाही ते विचारलेले आहे, तर तुम्ही दहावी झाले असेल तर हो टाकता टाकू शकता किंवा नसेल तर दहावी खालील किंवा तुमच्या एज्युकेशननुसार तुम्ही इथे टाकून घेऊ शकता. इथे बोर्ड तुम्हाला सांगितलं आहे, तर महाराष्ट्र स्टेट बोर्ड मी सिलेक्ट केलेले आहे. तुम्ही कोणत्या साली या शाळेत दाखला घेतला होता ते इयर टाकायचे आहे, ॲडमिशन इयर आणि कम्प्लेशन इयर तुम्हाला ते टाकून तुम्ही कोणत्या शाळेत शिकत होता त्या शाळेचे नाव किंवा कॉलेजचे नाव तुम्हाला इथे टाकून घ्यायचे आहे. आणि ॲड या बटनावर ग्रीनमध्ये जो ॲड बटन आहे त्याला क्लिक करून घ्यायचे आहे. तर मी ते माझी सर्व संपूर्ण माहिती भरलेली आहे. तुम्हाला सगळी माहिती चेक करायची आहे, मराठीमध्ये बरोबर आहे आणि ॲडवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचे आहे. इथे आधार कार्डचा नंबर तुम्हाला परत शेवटीला टाकायचा आहे एकदम. Has beneficiaries migrate from different state तुम्हाला नाही करायचे आहे आणि दुसऱ्या राज्यातील स्कीममध्ये अप्लाय असेल तर हो करायचे, नसेल तर नाही. तर शक्यतो तुम्हाला इथे नाहीच करायचे आहे. आणि रिझन तुम्हाला इथे टाकायचे आहे, तुम्हाला कोणत्या कारणासाठी हा हे सर्टिफिकेट पाहिजे आहे. तर मी इथे रिक्षा बॅचसाठी मला हे सर्टिफिकेट पाहिजे होते, तर मी इथे रिक्षा बॅच करिता असे टाकणार आहे. रिझन टाकल्यानंतर तुम्हाला चेकबॉक्सवर क्लिक करायचे आहे, ॲक्सेप्टवर क्लिक करायचे आहे आणि समावेश करा. तर आता आधार कार्डचा नंबर विसरला आहे, तो आधार कार्डचा नंबर तुम्हाला सर्वात प्रथम ते टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे माझा आधार कार्डचा नंबर टाकून घेतलेला आहे.
आधार कार्डचा नंबर टाकून घेतल्यानंतर इथे समावेश करा बटनावर तुम्हाला क्लिक करून ओके डबलदा ओके करून घ्यायचे आहे. डबल क्लिक ओके केल्यानंतर हा फॉर्म पुढे जाईल. तर तुमचे ॲप्लिकेशन सक्सेसफुली सबमिट झालेले आहे. आता तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. फोटो तुम्हाला एकशे साठ, दोनशे आणि पंधरा ते वीस के बीमध्ये करायचा आहे. तो कसा करायचा त्याच्या दोन लिंक्स आहेत. त्या दोन्ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही हा फोटो अपलोड करू शकता. फोटो अपलोड झाल्यानंतर तुम्हाला ओळखीचा पुरावामध्ये आधार कार्ड अपलोड करायचे आहे. तर मग ओळखीच्या पुरावामध्ये आधार कार्ड अपलोड करून घेत आहे. आधार कार्ड अपलोड करायचे, ज्याची साईज तुम्हाला पंच्याहत्तर ते शंभर के बीमध्ये करायची आहे. पत्त्याचा पुरावामध्ये मी येथे सर्वप्रथम आधार कार्ड अपलोड करत आहे, कारण आधार कार्डवरचा ॲड्रेस मी ॲप्लिकेशनवर टाकलेला आहे तो सेम आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम पत्त्याच्या पुरावामध्ये आधार कार्ड एक अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे वीज देयक म्हणजेच तुमचे लाईट बिल तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. अपलोड फाईलवर क्लिक करून चूज फाईल क्लिक करायचे आहे आणि तुमचे लाईट बिल येथे पंच्याहत्तर ते शंभर के बीमध्ये केलेले कंप्रेस केलेले अपलोड करायचे आहे. इतर दस्तऐवजमध्ये पण सुद्धा मी वीज देयक अपलोड करत आहे, कारण पंधरा वर्षाच्या पुरावामध्ये माझ्याकडे ते आणि रेशन कार्ड हे दोन प्रूफ आहेत. तुमचे लाईट बिल हे पंधरा वर्षापूर्वीचे म्हणजे तुमचे कनेक्शन पंधरा वर्षापूर्वीचे असले पाहिजे. त्यानंतर मी शिधापत्रिका म्हणजेच आपले रेशन कार्ड अपलोड करून घेत आहे. लाईट बिल आणि शिधापत्रिका अशा प्रकारचे दोन ॲड्रेस प्रूफ मी येथे अपलोड केलेले आहेत. जशा प्रकारे तुम्ही आत्ता स्क्रीनवर बघत आहात, तुम्हाला सेम तशीच प्रोसेस करायची आहे, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. त्यानंतर तुम्हाला जन्माचा दाखला, बोनाफाईड यापैकी एक दाखला अपलोड करायचा आहे. तर मी इथे शाळेतून बोनाफाईड आणलेला आहे आणि तो पंच्याहत्तर ते शंभर के बीमध्ये कंप्रेस करून तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुमचा नगरसेवकचा दाखला, तलाठीचा दाखला किंवा ग्रामसेवकचा दाखला येथे तुम्हाला द्यायचा आहे. तर मी इथे ग्रामसेवकचा दाखला येथे अपलोड केलेला आहे. इतरमध्ये तुम्ही आधार कार्ड अपलोड करू शकता. तर मध्ये तुम्ही आधार कार्ड अपलोड करून घेऊ शकता आणि सेल्फ स्वघोषणापत्रामध्ये तुम्हाला स्वघोषणापत्र अपलोड करायचे आहे. तर स्वघोषणापत्र अपलोड केल्यानंतर तुम्हाला सगळे डॉक्युमेंट्स कसे करायचे स्वघोषणापत्र त्याची पी डी एफ मी पी डी एफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला सगळे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर कन्फर्म बटनावर क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर नेट बँकिंगवर क्लिक करून प्रोसीड फॉर पेमेंटवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे यू पी आयचा आणि क्यू आरचा ऑप्शन दिसेल. तर मी इथे क्यू आर कोड करून भीम यू पी I click करून ओके करून तुम्हाला क्यू आर कोड जे दिसतो त्यावर फक्त आणि फक्त तेहतीस पॉईंट साठ रुपये पेमेंट मारून तुम्ही हे सर्टिफिकेट ऑनलाईन घर बसल्या आपल्या मोबाईलवर सुद्धा किंवा कॅम्प्युटरवर सुद्धा काढू शकता. बाहेर या सर्टिफिकेटची किंमत नेट कॅफेमध्ये चारशे ते पाचशे रुपये घेतात. पेमेंट मारल्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारची रिसिप्ट येईल. ते जी रिसिप्ट तुम्हाला save as P D F करून पी डी एफमध्ये सेव्ह करून घ्यायची आहे आणि सेव्ह या बटनावर क्लिक करून घ्यायची आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल हा दाखला तर तुम्ही तहसीलदार कार्यालयात जाऊन पास करून घेऊ शकता, म्हणजे ते लवकर येण्यात तुम्हाला मदत होईल. नाहीतर ते जी किम त्याचा वेळ आहे दहा ते पंधरा दिवसात हे तुम्हाला सर्टिफिकेट ऑनलाईन आरामशीर मिळू शकते.
One week later.
तर मित्रांनो, आता ॲप्लिकेशन करून आपल्याला सात ते आठ दिवस झालेले आहेत आणि मी चेक करणार आहे की माझे सर्टिफिकेट आलेले आहे की नाही. मला मेसेज तर आला होता की अप्रूव्ह झालेले आहे म्हणून तुमचे ॲप्लिकेशन. तर तुम्हाला आपले सरकार या वेबसाईटवर यायचे आहे. तुम्हाला तुमचे युजर नेम टाकायचे आहे. तुम्ही जे क्रिएट केलं ते युजर नेम टाकून तुम्ही जो पासवर्ड जो क्रिएट केला ते पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे आणि खाली जो कॅप्चा आहे तो कॅप्चा तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि तुम्हाला तुमचे डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जिल्हा जो आहे तो इथे सिलेक्ट करून लॉग इन या बटनावर क्लिक करायचे आहे. तर येथे करंट स्टेटस तर अप्रूव्ह दिसत आहे. ॲप्लिकेशन I D मला दिसत आहे. Application I D, temporary residence certificate आणि करंट स्टेटस अप्रूव्हमध्ये येथे तुम्हाला दिसत आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे डाउनलोड सर्टिफिकेटच्या खाली डाउनलोड म्हणून जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचे सर्टिफिकेट डाउनलोड होऊन जाईल. तुम्ही ओपन करून सुद्धा बघू शकता आणि ही पी डी एफ तुम्ही सेव्ह करून प्रिंटआउट ही काढू शकता. आणि ही या पी डी एफवर कोणत्याही सही शिक्क्याची तुम्हाला सही लागणार नाही. हा शिक्का आहे प्रमाणपत्र तुम्ही कलर प्रिंट काढून कोठेही ओरिजिनल स्वरूपात वापरू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून ही व्हिडिओ मित्रांसोबत तुमच्या शेअर करा, जेणे की तुमच्या मित्रांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.